नांदेडचे सर्वाचे लाडके नेते माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली मातोश्री मंगल कार्यालय कौठा येथे दक्षिण शहर व ग्राम ग्रामीण या सर्व बूथ कमिटीच्या कार्यकर्त्याचा भव्य मेळावा मातोश्री मंगल कार्यालय येथे दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे आणि सर्व दक्षिणचे माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, सर्व गावचे सरपंच, सर्व बूथ कमिटीचे बूथ अध्यक्ष, बूथचे उपाध्यक्ष, बूथचे सर्व बी एल ओ आणि सर्व सेलचे दक्षिण मतदारसंघातले सर्व सेलचे पदाधिकारी हे सर्व उपस्थित राहणार असल्याने सर्व कार्यकर्त्यांना दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे आणि माझ्यातर्फे सर्व शहर व ग्रामीण या सर्वांना विनंती करण्यात येते की सात तारीख फेब्रुवारी सकाळी दहा वाजता मातोश्री मंगल कार्यालय येथे दहा वाजता महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपल्या सर्वाचे प्रेरणास्थान आपले अशोकरावजी चव्हाण साहेबाच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन येणाऱ्या लोकसभेचं, येणाऱ्या विधानसभेकरता सर्व बूथ आढावा, सर्व गावच्या बूथनिहाय सर्व कार्यकर्त्यांना साहेब स्वतः चर्चा करणार आहात. त्याच्यामुळं शहर असो ग्रामीण असो सर्वांनी उपस्थिती राहावं ही मोहन अण्णा हंबर्डे व माझ्यातर्फे सर्वांना विनंती करण्यात येते.